16 जुलै 2013चा तो दिवस होता. उत्तराखंडमधल्या रुद्रप्रयाग जिल्ह्यातल्या केदारनाथ धाम आणि आसपासच्या परिसरात अतिवृष्टी आणि ढगफुटीमुळे प्रचंड मोठा पूर आणि भूस्खलन झालं. ही आजपर्यंतची देशातली सगळ्यात मोठी नैसर्गिक आपत्ती होती. या आपत्तीने हजारो लोकांचा बळी घेतला आणि मोठ्या प्रमाणावर पायाभूत सुविधांचं नुकसानही केलं. जून 2013च्या पहिल्या आठवड्यापासूनच उत्तराखंडमध्ये सतत पाऊस पडत होता. 16 जून रोजी केदारनाथ जवळील चोराबारी ग्लेशियरच्या परिसरात मोठ्या प्रमाणात ढगफुटी झाली. यामुळे चोराबारी तलाव फुटला आणि मंदाकिनी नदीला महापूर आला. या महापुराने केदारनाथ धाम, गौरीकुंड, रामबाडा आणि आसपासच्या गावांना उद्ध्वस्त केलं. 30 फूट उंच लाटांनी घरं, रस्ते, पुलं, हॉटेल सगळं काही उद्ध्वस्त केलं. हजारो तीर्थयात्री आणि स्थानिक लोक या पुरात अडकले, तर कित्येक लोक वाहून गेले. इंडियन आर्मी, NDRF, SDRF आणि स्थानिक प्रशासनाने एकत्र येऊन मोठ्या प्रमाणावर शोध आणि बचाव मोहीम हाती घेतली. हेलिकॉप्टर, पायी गस्त घालून आणि ड्रोनचा वापर करून अडकलेल्या आणि बेपत्ता लोकांचा शोध घेण्यात आला. पण खराब हवामान, दुर्गम भूभाग आणि खचलेले रस्ते यामुळे बचाव कार्यात मोठी अडचण आली. तरीही जवळपास 1,10,000 लोकांना इंडियन आर्मी, हवाई दल आणि ITBPने रेस्क्यू केलं. सरकारी आकडेवारीनुसार 6,000हून जास्त लोक या आपत्तीत मृत्युमुखी पडले, तर 3,183 लोक आजही बेपत्ता आहेत. या दुर्घटनेत जवळपास 4,500 गावांना फटका बसला आणि या घटनेला 12 वर्ष उलटून गेली, पण अजूनही तिच्या जखमा या ताज्या आहेत. अद्यापही या दुर्घटनेतले हजारो लोक बेपत्ता आहेत, तर मृत्युमुखी पडलेले शेकडो लोक अजूनही बेवारस आहेत, ज्यांचे मृतदेह कुणीही घेतलेले नाहीत. पोलिसांनी 1840 FIR नोंदवले होते. त्यापैकी 1256 हे व्हॅलिड ठरले होते, तर 3886 लोक बेपत्ता असल्याची नोंद झाली होती. बेपत्ता लोकांचे फोटो आणि पोस्टर्स केदारनाथ परिसरात लावण्यात आले, जेणेकरून त्यांच्या नातेवाईकांना माहिती मिळेल. स्थानिक प्रशासन आणि अनेक NGOजनी बेपत्ता लोकांच्या नोंदी ठेवण्यासाठी विशेष कक्षही स्थापन केले होते. पण अनेक कुटुंबांना आपल्या नातलगांचा काहीच ठावठिकाणा लागला नाही. शोध मोहीम सुरू केल्यावर 700 ते 750 बॉडीज हाताला लागल्या होत्या. या सगळ्यांचे DNA गोळा केले गेले होते आणि या लोकांच्या ओळखी पटवण्यासाठी जवळपास 6,000 लोकांनी DNA sample जुळवण्यासाठी दिले होते. धक्कादायक म्हणजे त्यातले फक्त 33 DNA sample match झाले होते. या डेड बॉडीजचे DNA जुळवण्यासाठी जितकी वाट पाहावी लागली, त्यावरनं लक्षात आलं की त्या रात्री गेलेल्या अनेक लोकांची नावं सांगण्यासाठीही कोणी जिवंत राहिलं नसावं. पण तेव्हापासून आजपर्यंत जमा केलेले मृतदेह त्यांच्या जवळच्या व्यक्तींची वाट पाहत आहेत. या सांगाड्यांच्या नातेवाईकांचा शोध घेण्यासाठी राज्य सरकारने पोलीस विभागातील 80 सब इन्स्पेक्टरना वेगवेगळ्या राज्यात पाठवलं होतं. यामध्ये बाकी राज्यांमध्ये असलेल्या DNA सॅम्पलची माहिती मृतांच्या नातेवाईकांना देण्यात आली होती. तसंच डेथ सर्टिफिकेटही देण्यात आलं होतं. पण आता 12 वर्ष उलटून गेली, त्यामुळे DNA मॅचिंगचं काम आता बरेच दिवस झाले, त्यामुळे थांबवण्यात आलंय. दुसरीकडे बेपत्ता असलेल्या 3000 लोकांचा शोध लागावा यासाठी आतापर्यंत उत्तराखंड उच्च न्यायालयात अनेक याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. याचिकेत सरकारला बेपत्ता लोकांच्या सांगाड्याचा शोध घेऊन त्यांचे सन्मानाने अंत्यसंस्कार करण्याचे आवाहन करण्यात आलं होतं.
यामुळे सरकारने आतापर्यंत 4 वेळा शोध पथकं पाठवून शोध मोहीम राबवली, पण अनेक कुटुंबांना त्यांच्या बेपत्ता नातेवाईकांचा ठावठिकाणा मिळालेला नाहीये. यामुळे काही व्यक्ती आणि संस्थांनी न्यायालयात याचिका दाखल केल्या. प्रशासनाने बेपत्ता व्यक्तीचा शोध घेण्यासाठी जास्त प्रभावी आणि जलद कारवाई करावी, शोध मोहिमेच्या प्रक्रियेत पारदर्शकता आणावी, कुटुंबांना त्यांच्या नातेवाईकांच्या शोधाबाबत नियमित माहिती मिळावी, बेपत्ता व्यक्तींच्या कुटुंबांना त्यांच्या प्रियजनांचा मृत्यू झाला की ते जिवंत आहेत याबाबत स्पष्टता मिळावी किंवा बेपत्ता व्यक्तींच्या कुटुंबांना आर्थिक नुकसान भरपाई आणि कायदेशीर सहाय्य मिळावं यासाठी या याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. त्यामुळे उत्तराखंड उच्च न्यायालयाने 2016मध्ये आणि नंतर 2019मध्ये 3000पेक्षा जास्त बेपत्ता लोकांचे अवशेष शोधून त्यांचे अंत्यसंस्कार करण्याचे निर्देश दिले होते. या आदेशानंतर सरकारने केदारनाथच्या आसपासच्या पायवाटेवर शोध पथके पाठवली होती. 2016मध्ये त्यांना 9 सांगाडे आणि 2020मध्ये चट्टी आणि गौमुखी परिसरात एकूण 703 सांगाडे सापडले होते. तर नोव्हेंबर 2024मध्ये 10 पथकांनी वेगवेगळ्या ठिकाणी शोध घेतला, पण त्यांना यश मिळालं नाही. पण पुन्हा या संदर्भात याचिका आता दाखल करण्यात आल्याने पुन्हा एकदा मृतांचा शोध घेतला जाण्याची शक्यता आहे. यामुळे आता पुन्हा शोधकार्य सुरू होईल. पण प्रश्न असा आहे की आता 12 वर्षांनी या शोधकार्यातून काही हाती येईल का? आणि जर काही सांगाडे मिळालेच तर त्यांचा कुणाकडून स्वीकार केला जाईल का? या सगळ्या माहितीवर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.